सतेज पाटील, सतेज उर्फ बंटी पाटील म्हणजेच ज्ञानदेव यशवंतराव पाटील यांचे नात चिरंजीव म्हणजे डी वाय पाटलांचे चिरंजीव. काँग्रेस पक्षाचे कोल्हापूरचे राजकीय नेते म्हणजेच सतेज पाटील हे नाव महाराष्ट्र राज्यात आपण ऐकले, पाहिले आणि ऐकले. कोल्हापूरचं राजकारण म्हटलं की यशवंत एकनाथ पाटील, मालोजीराजे भोसले, मुन्ना महाडिक आणि महाडिक परिवार, चंद्रदीप नरके आणि डी वाय पाटील आणि कोल्हापूरचे दिग्विजय खानविलकर, असंख्य कोल्हापूरची माजी आजी मंडळी, विनय कोरे असतील, आवाडे असतील, ही कोल्हापूरची असंख्य राजकारणी लोकं. त्यात सध्या सोशल मीडियावर सतेज उर्फ बंटी पाटील हे विधानसभा निवडणुकीवरून त्यांचं नाव व त्यांचे काही संवाद आपल्याला पाहायला मिळतात. खरं आहे, 1978 साली जनता पक्ष स्थापन झाला. जनता पक्ष स्थापन झाला आणि जनता पक्षामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये डी वाय पाटील यांनी निवडणूक लढवली. ती निवडणूक पराभूत झाले. त्याच्यानंतर 1980 सालचीही निवडणूक ते पराभूत झाले. त्यानंतर डी वाय पाटील यांनी कधीही विधानसभा निवडणूक लढली नाही. त्याच्यानंतर ते विधान परिषदेवर गेले, परत राज्यपाल झाले आणि त्याच्यानंतर डी वाय पाटील कुटुंबातील राजकीय नेते म्हणजे सतेज पाटील हेच विधानसभेसाठी लोकनियुक्त निवडून आले. अनेक वेळा अपक्ष असेल, काँग्रेस असेल, जनता पक्ष असेल, या सगळ्या तिन्ही सांगडीमधून राजकारण सिद्ध करणारा नेता म्हणून सतेज पाटलांना ओळखलं जातं. मात्र आपण काँग्रेस पक्षाचा वारसा सांगत असताना 1978 साली आपल्याच कुटुंबातील एक व्यक्ती जनता पक्षातून उभी राहिलेली होती आणि परत त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. खऱ्या अर्थानं राजकीय इतिहास किंवा राजकीय काही घडामोडी सांगत असताना कोल्हापूरचं राजकारण हे शेतकरी कामगार पक्षाला मानणारं आणि शिवसेनेला मानणारं, एक स्वतंत्र विचारसरणी आणि काँग्रेसची विचारधारा असणारं कोल्हापूर जिल्हा, kolhapur Vidhansabha प्रभागामध्ये विविध विचारसरणीची लोकं मोठी झाली, वाढली, मंत्री झाली. गायकवाड असतील, देसाई असतील किंवा खानविलकर असतील, यामध्ये यशवंत एकनाथ पाटलांचाही त्या याच्यामध्ये मोठा प्रभाव होता. आता सध्या राजकीय घडामोडी आपण पुढच्या पाहणार आहोत.